अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने स्वागत करून शहरात जल्लोष करण्यात आलाय. सिद्धार्थनगर येथील लहुजी वस्ताद साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून फटाक्यांच्या आतिषबाजीत पेढे वाटून या निर्णयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, ज्ञानेश्वर जगधणे, जयवंत गायकवाड, राजाराम काळे, नामदेवराव चांदणे, विजय पठारे, सुनील सकट, सीताराम शिरसाट, प्रवीण वैरागर, लहू खंडागळे, किरण कनगरे, संतोष उमाप, तुषार गायकवाड, गणेश लोंढे, सुभाष शिंदे, अजय डाडर, बाबासाहेब शिरसाट आदींसह मातंग समाज बांधव आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे म्हणाले की लहुजी शक्ती सेनेने मातंग समाजाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचे वर्गीकरणाची मागणी अनेक वर्षांपासून सातत्याने लावून धरली होती. आक्रमकपणे ही मागणी लावून धरण्यात आल्याने या न्याय मागणीला यश आले आहे. या निर्णयाने समाजाला न्याय मिळणार असून मातंग समाज विकासाच्या प्रवाहात येण्यास मदत होणार आहे. या निर्णयाच्या विरोधात जाणे म्हणजे बाबासाहेबांच्या संविधानाचा अवमान असल्याने त्यांनी सांगितलंय.
आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी जो सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती जमातीसाठी जो निर्णय दिला, त्याचं निर्णयाचं आम्ही स्वागत करण्यासाठी लहुजी शक्ती सेना अहमदनगर व सकल मातंग समाजाच्या वतीने सिद्धार्थनगर या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही आज जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्याचा आम्ही आनंद उत्सव एकामेकाला पेढे भरून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी आज आता सुप्रीम कोर्टाने आम्हाला निर्णय दिलेला आहे. आमची मातंग समाज व लहुजी शक्ती सेनेची एक मागणी आहे महाराष्ट्र शासनाला की जो वर्गवारीचा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे तो त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी झाली पाहिजे आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने येणाऱ्या काळामध्ये सन्मानित केलं पाहिजे. आज जो आमचा आम्ही ज्याला मोठा बांधव म्हणतो त्या मोठ्या बांधवाच्या आज पोटात दुखायला लागलेला आहे. जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला वर्गवारीचा, त्याच्यामध्ये आज त्याच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे. संविधानाच्या अधिकाराखाली सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. अहमदनगर जिल्हा लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
जो सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला अनुसूचित जाती जमाती जाती समाजासाठी जो निकाल दिला, त्या निकालाचं निकाल ऐकून आमचा मातंग वर्ग व अनुसूचित जाती जमाती समाज बांधव यांना साऱ्याला आनंद झाला व याचा जल्लोष आम्ही साजरा करतो. जय लहुजी, जय आनंद.
महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये उच्च न्यायालयाने 7 खंडपीठाने जो आरक्षणचा मुद्दा अबकड जे आहे तो जाहीर केलेला आहे. त्यामुळं अबकडामध्ये आज 2 नंबरचा जो समाज आहे मातंग समाज, या समाजाला इथून पुढची जे फॅसिलिटी आहेत, कोणाचं आरक्षण जिथं आमदारकी कुठे असेल, खासदारकी कुठे असेल किंवा जिल्हा परिषद वगैरे आहे, या ठिकाणी मातंग समाजाला भरभरून या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते. त्याचप्रमाणे मातंग समाजाचे जे विद्यार्थी आहेत, जे क्वालिफिकेशन जे लोक आहेत, हे लोक आज भारतात नव्हे तर परदेशातसुद्धा आरक्षणाच्या आधारे या ठिकाणी नोकरी करू शकतात, अधिकारी बनू शकतात. मग त्यामुळे आम्ही 1 ऑगस्टला जो आम्हाला निर्णय ऑगस्टला दिलेला आहे आणि विशेष म्हणजे अण्णाभाऊ साठे जयंतीच्या काळामध्ये तो निर्णय दिल्यामुळं आम्ही सकल मातंग समाज अधिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अहमदनगर, सिद्धार्थनगर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये जल्लोष साजरा करून प्रत्येकाला समाजाला पेढे भरून अन्नोत्सव साजरा केला.
जो सुप्रीम कोर्टाने 7 ऑगस्ट रोजी जो निर्णय दिला, त्या निर्णयाचा खरोखर आमच्या मातंग समाजाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. कारण अबकड आरक्षणामुळे आत्तापर्यंत अनेक लोकांनी संघर्ष केलेला आहे आणि कधीच्या नव्हे तो संघर्ष आमचा आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे आणि आरक्षण भेटलेलं आहे. त्या आरक्षणाचा फायदा असा होईल की जे काही आमचे मुलं बाळं शिक्षण घेत होते त्यांच्या नोकरीच्या संदर्भात त्यांना शिक्षण असून देखील त्याचा फायदा त्यांना होत नव्हता. कारण त्या जागेवर आमच्या मोठ्या भावांचे जो समाज आहे किंवा इतर लोकांचेच विद्यार्थी त्या ठिकाणी भरले जात होते. आमच्या समाजातील मुलांना त्याचा फायदा होत नव्हता. पण आता या आरक्षणामुळे आमचा देखील, आमच्या मुलांचा देखील या आरक्षणामुळे खूप मोठा फायदा होणार आहे. याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचे आणि सर्व ज्या ज्या मातंग समाजातील भावांनी, नेत्यांनी या आरक्षणासाठी संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षाला यश आलेलं आहे, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. जय लहुजी.
सर्वात प्रथम सर्वांना जय लहुजी.
आत्ताच 1 ऑगस्ट रोजी जो सुप्रीम कोर्टाने आरक्षण वर्गवारीचा जो निर्णय घेतला आहे, आम्ही त्या निर्णयाचं पहिल्यांदा स्वागत करतो आणि यापुढच्या काळात आरक्षण वर्गीकरणाच्या नंतर ज्या ज्या समाजाला फॅसिलिटी मिळणार आहे त्या फॅसिलिटीचं महत्त्व हे खऱ्या अर्थानं मातंग समाजाला कळलं पाहिजे की ह्यानंतर ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट ह्या निर्णयाला त्याची अंमलबजावणी करणार आहे, त्यानंतर आपल्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून ज्या काही सवलती पूर्तता मिळणार आहे, आरक्षणाच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला आमदारकी, खासदारकी आणि जिल्हा परिषद लढवायची वेळ येईल तर त्यावेळेस आपल्याला या लोकांना जे काही असेल त्यांना आपल्याला प्रथमी तिथं आपल्याला उमेदवारी द्यावं लागणार आहे. तर तरी मी या सुप्रीम कोर्टाचं पहिल्यांदा स्वागत करतो आणि जय लहुजी.